नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
मैत्रिणींनो, तुमच्याकडे सुद्धा असं होतं का, रोजचीच भाजी पण थोड्या वेगळ्या पद्धतीने केली तर सगळेजण चवीने खातात. तर आज आपण मेथीचीच भाजी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने इथे करणार आहोत. तर इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला दोन ते तीन लसूण पाकळ्या बारीक कट करून याच्यामध्ये घातलेल्या आहेत आणि त्यानंतर इथे बारीक केलेली मेथी घालायची आहे. तर मेथीची जुडी मी इथे एक घेतलेली आहे, ती बारीक कट करून आपल्याला दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायची आहे. मेथीची भाजी बघा, तुम्ही बघू शकताय बघा, मी ते कुटून घेतलेली आहे. मेथीची भाजी चिरून न घेता आपण अशी कुटून घेतलीत ना तर भाजीला चवसुद्धा खूप छान लागते, अजिबातसुद्धा याच्या कडूपणा राहत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. मेथीची भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, तुम्ही कशी करता मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता या भाजीला आपल्या दोन तीन मिनटं परतून झाल्यानंतर मेथीची भाजी थोडीशी अर्धवट शिजली ना की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. भाजी करण्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. तर मिक्सरमध्ये आपल्याला दोन चमचे आपल्याला फुटाण्याची डाळ घ्यायची आहे आणि त्यानंतर दोन चमचे आपल्याला याच्यामध्ये दाण्याचा कूट घ्यायचा आहे. दाण्याचा कूट जर तुमच्याकडे नसेल तर भाजलेले शेंगदाणेसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. एक चमचा यामध्ये सफेद तीळ घालायचे आहेत. थोडंसं पाणी घालून आपल्याला याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती सात ते आठ लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कट केलेल्या आहेत. एक मोठ्या साईजचा कांदा इथे बारीक कट केलेला आहे, तो घालायचा आपल्याला. छान सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटं कांदा छान परतल्यानंतर थोडासा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला एक टोमॅटो बारीक कट केलेला घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर टोमॅटो आपला पटकन शिजावा यासाठी आपल्याला लगेच याच्यावरती मीठ घालून घ्यायचं आहे. तर चवीनुसार याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, त्यामुळे टोमॅटोसुद्धा पटकन शिजला जातो. आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये वाटलेला मसाला घालायचा आहे. जे वाटण आपण तयार केलेलं होतं ना, तो मसाला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर इथे मी थोडंसं पाणी अजून घेणार आहे आणि आपली ग्रेव्ही छान अशी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. पाणी घेताना आपल्याला कोमट पाण्याचा इथे वापर करायचा आहे. तर थोडंसं इथे मी पाणी आता घालत आहे बघा. तर जारमध्येच इथे मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला सगळं मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ही ग्रेव्ही छान अशी घट्टही तयार करायची आहे. तर आपण इथे lasuni मेथी तयार करणार आहोत. तर खरंच lasuni मेथी ना खाण्यासाठी खूपच जास्त टेस्टी लागते. तुमच्याकडे जर मेथीची भाजी कोणी खात नसेल ना तर त्यांना अशी lasuni मेथी खाऊ घाला, अगदी बोटं चाटून पुसून खातील इतकी ही भाजी टेस्टी बनते. आता ही ग्रेव्ही छान शिजल्यानंतर आपल्याला काही याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर मसाल्यामध्ये इथे मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा आपल्याला धना पावडर घ्यायची आहे. या भाजीसाठी आपल्याला खूप जास्त मसाल्यांची सुद्धा गरज लागत नाही, थोडकेच मसाले असतात पण चवीला ही भाजी खूप छान लागते. आता मसाले घातल्यानंतर आपण तव्यावरती जी परतून घेतली होती भाजी मेथीची ती आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे. दोन तीन मिनटं छान अशी ही भाजी परतून घ्यायची आहे आणि भाजी या ग्रेव्हीमध्ये छान शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजल्यानंतर भाजीमध्ये आणखीन जास्त छान टेस्ट येण्यासाठी आपण यावरती एक तडका तयार करणार आहोत. तिथे lasuni मेथी आपण करतोय त्यामुळे तडका आपल्याला इथे तयार करायचा आहे. थोड्याशा तेलामध्ये इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या बारीक करून घातलेल्या आहेत. ह्याची फोडणी आपल्याला याच्यावरती घालायची आहे, त्यामुळे हा तडका घातल्याने ह्या भाजीला आणखीन जास्त मस्त लसणाचा छान फ्लेवर येतो. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि न खाणारेसुद्धा अगदी आवडीने खातील. तर भाजी आपली इथेही खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही या भाजीला भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. अशा पद्धतीने ही चमचमीत भाजी नक्की ट्राय करून बघा. रोज रोज मेथीची भाजी एकाच प्रकारे खाऊन तुम्ही जर कंटाळला असेल ना तर तुम्ही ही lasuni मेथी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, चवीला अप्रतिम लागते. तर तुम्हाला lasuni मेथी करण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.